नवनीत राणा यांच्या लोकसभा निवडणूक उमेदवारीची प्रतीक्षा संपली असून 27 मार्च रोजी महायुतीकडून उमेदवारीची घोषणा करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर चांदूर बाजार शहरातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला व नवनीत राणा हम तुम्हारे साथ है अशा विविध घोषणा कार्यकर्त्यांकडून करण्यात आल्या. यावेळी भाजपा नेते, युवा स्वाभिमान नेते, राष्ट्रवादी अजित पवार गटसह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
2024च्या या लोकसभेच्या अमरावती लोकसभेच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीनं आज घोषित केल्या. सन्मान्य खासदार सौ नवनीतताई राणा यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी देऊन या अमरावती जिल्ह्याच्या राजकारणात पहिल्यांदाच लोकसभेत भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणार आहे आणि पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्यात लढत आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते आणि अजित पवार गट राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि स्वाभिमान पक्ष सर्व मिळून एकत्रित भारतीय जनता पार्टीचा विजय नवनीतताईच्या स्वरूपात येथे करणार आहोत. आणि लगेच जसा त्यांना उमेदवारी मिळाली, आजच त्या निवडून आलेल्या आहे आणि लाखोच्या मतांनी मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी नवनीतताई राणा निवडून येतील.
सौ नवनीत रवी राणा यांना आज भारतीय जनता पक्षातर्फे अमरावती लोकसभा मतदारसंघाकरिता उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि नवनीत राणा यांनी गेल्या 5 वर्षात नरेंद्रजी मोदी यांच्या विचारधारेशी प्रेरित होऊन देशाच्या हिताचे जे जे निर्णय होते ते निर्णय घेण्याकरिता संसदेमध्ये मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या होत्या आणि त्यांनी अतिशय चांगलं काम या मतदारसंघामध्ये केलं. त्याचीच पावती म्हणून भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास दाखल केला आणि त्यांना उमेदवारी आज रोजी जाहीर केली. आजच नवनीत राणा यांचा विजय फार मोठ्या संख्येने झालेला आहे आणि तो विजय प्राप्त होण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने श्रम घेण्याची गरज आहे आणि भारत देशाच्या 400 पारमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ हा निश्चितच राहील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
नवनीत राणा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
नवनीत राणा यांचं, नवनीत राणा यांचं.
जय श्रीराम. अब की बार, अब की बार, अब की बार, अब की बार.